नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज मी पुण्यातील हिंजवडी या ठिकाणी आलेलो आहे. तर अभिनव फार्मर्स क्लबचे सर्वेसर्वा कृषीरत्न ज्ञानेश्वरजी बोडके सर यांच्या फार्मवर आलेले आहे. पण त्यांनी त्यांच्या गायी, त्यांच्या फार्मवर ज्या देशी गायी आहे, त्या गायींसाठी हिरव्या चाऱ्याचं नियोजन कशा प्रकारे केलेलं आहे, तर एकदम कमी जागेमध्ये पौष्टिक जनावरांच्या गायांना शरीराला आवश्यक असणारा चारा यांनी या ठिकाणी केलेला आहे एकदम कमी जागेत. तर त्यांनी कशी प्रकारे त्या जागेची प्रोसेस आहे, त्या चाऱ्या उत्पन्नाची जशी प्रोसेस आहे, तर ती त्यांच्याकडून समजून घेऊया. त्यांचा मुलगा आहे, तो सगळ्या प्रकारे म्हणजे हे करीन, कारण शेतकऱ्यांकडे जागा भरपूर एकर शेती आहे, पण त्यांना कोणत्या प्रकारे करावं, कसं करावं ते समजत नाही. त्याच अनुषंगानं आपण त्यांच्याकडून सर्व A to Z माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. तर सर, म्हणजे ह्या चाऱ्याचं वैशिष्ट्य काय आहे?
आता हा,
कोणतं तंत्रज्ञान आपण यूज केलंय?
आता हे जे तंत्रज्ञान आहे हायड्रोपोनिक चारा आहे, म्हणजे हा चारा फक्त पाण्यावर येतो, त्याला दुसरं माती कोकोपीट कशाचीच गरज नाही. आणि हा चारा जर तुम्ही बघितला फक्त पाण्यावर तयार होतो. आता इथं जर तुम्ही बघितलं तर अशा पद्धतीने हा चारा आपला तयार होतो. याच्या खाली काहीच नाही, म्हणजे मीडिया काहीच नाही, पाण्यावर चारा तयार होतो, म्हणून याला हायड्रोपोनिक चारा आपण म्हणतो. तर याच्यामध्ये जर तुम्ही प्रोसेस बघितली तर आता आपण बघूया. इथं पहिली एक दिवसासाठी मका भिजत घालायची पाण्यामध्ये. ही अशी मका भिजत घातलेली आहे पाण्यामध्ये. त्याच्यात भिजत घालताना थोडंसं गोमूत्र टाकायचं 5-10 ml. त्याच्यानंतर 24 तास पाण्यात ठेवल्यानंतर दुसऱ्या दिवशी अशी पोत्यामध्ये गुंडाळून ठेवायची, म्हणजे त्याला मोड यायला सुरुवात होते. 2 दिवस म्हणजे 48 तास पोत्यात ठेवली की त्याच्यानंतर चौथ्या दिवशी अशी वरती टाकायची. वरती टाकली की 7 दिवसात तशी तयार होते. एका गाईला सकाळी एक ट्रे आणि संध्याकाळी एक ट्रे, आणि एका ट्रेमध्ये आपली 1 किलो मका बसते, त्याची 7 दिवसात 7 किलो तयार होते. त्याच्यामुळे सकाळी 7 किलो, संध्याकाळी 7 किलो, 14 ते 15 किलो ओला चारा आणि 5 किलो सुका चारा. असं जर गाईचं गणित तुम्ही वर्षभर पाहिलं तर गाईला कोणते आजारही येणार नाही, दुधालाही गाई चांगली जाते, फॅट पण गाईला चांगली बसते. आणि मेन म्हणजे याच्यामध्ये 19% प्रोटीन्स आणि फायबर वेगळे, त्याच्यामुळे गाईला पचनालाही खूप सोपं राहतं हे. त्याच्यामुळे गाईचं दूध वाढीत पण फरक जाणवतो आणि कोणते आजार वगैरे येत नाही. आणि हा ऑर्गॅनिक चारा आहे, याला केमिकल नाही, कुठलं खत नाही, पेस्टिसाइड नाही, फक्त पाण्यावर तयार होतो, त्याच्यामुळे एकदम सोपा. आणि 12 बाय 4 फुटाच्या जागेमध्ये 5 गायांचा चारा तयार होतो दिवस, म्हणजे तुम्हाला रोजचा, म्हणजे एका गाईला आपण 2 ट्रे जरी धरले म्हणजे दिवसाला 15 किलो चारा तुम्हाला एका गाईसाठी रोज मिळणार आहे. त्या हिशोबाने याचं प्लॅनिंग केलं. याला प्रत्येकाला एक फॉगर आहे, तो ऑटोमॅटेड आहे सगळं, तो ऑटोमॅटिक दर तासाला 1 मिनिटं पाणी चालू करतो आणि बंद होतो. अशा पद्धतीने 5 गायांसाठी दिवसभरात 180 लिटर पाणी लागतं. तसं आपल्याला 5 गायांचा चारा करायचं म्हणलं तर एक 10-20 गुंठे जागा, 10,000 लिटर पाणी, एक लेबर, तसं इथं कशाची तुम्हाला गरज नाही. त्याच्यामुळे या पद्धतीचा आता आपण विचार केला पाहिजे गायांसाठी.
मग ह्याची हाईट साधारणतः किती वाढ होते ह्याची? एक ट्रेची ट्रे जरा बाहेर काढून दाखवा तुम्ही.
हा, हे आता हो, आता हा जो ट्रे आपला, आता हा तिसऱ्या दिवसाचा आहे, याला अजून कमीत कमी 4 दिवस लागणार आहे. हा अर्धा फुटापर्यंत म्हणजे 6 इंचापर्यंत वाढतो. याच्यात जे महत्वाचं आहे ते त्याच्यामुळे आहे.
हे तुमचं 1 इंचापर्यंत वाढतं आणि याच्यावरती मग पुढचं 5 इंचाचं असतं. त्याच्यामुळे महत्वाचं आपल्याला मोड आलेले जे किंवा जे मुळे आहे त्याच्यात सगळे प्रोटीन्स कंटेन आपले आहे. त्याच्यामुळे
रेग्युलर मका समजा आपण गायांना देतो आणि ह्याच्यामध्ये एवढं विशिष्ट काय आहे म्हणजे असं
आता विशिष्ट कसं आहे ना, जी मका राहते त्याच्यात हीट खूप राहते. म्हणजे जी आपली नॉर्मल पण मका राहते त्याच्यात हीट जास्त असल्यामुळं ती आपल्याला गायांना खायला देता येत नाही. पण इथं तुमची मका जेव्हा आपण आठवडाभर ठेवतो हीट कमी होते आणि प्रोटीन्स फायबर वाढतात, त्याच्यामुळे ती द्यायची. कारण तुम्ही मका जरी जमिनीत लावली तरी मोड त्याला आणू शकत नाही, ते जमिनीतच राहणार, आपण कट करून देणार.
बरोबर बरोबर.
त्याच्यामुळे ते आपण आता चालू झालं, आता ऑटोमॅटिक ते बंद होऊन जाणार.
आता एक एक तासाने पाणी चालू झालंय का? हम्म, हम्म.
म्हणजे माणसाची गरज याला लागली नाही पाहिजे, कारण माणूस प्रत्येक तासाने पाणी देईल नाही देईल सांगता येत नाही.
बरोबर बरोबर.
त्याच्यामुळे हे सगळं ऑटोमॅटिक.
साधारणतः रेग्युलर किती एकराचा चारा बनवलेला आहे आपण हा?
हा तुमचा 5 गायांसाठी चारा आहे, म्हणजे तुमचा एक अर्धा गुंठ्या अर्धा एकर मध्ये तुमचा हा चारा असू शकतो.
हम्म.
एवढा चारा इथं आपला तयार होतो.
ते ठीक आहे, हे तंत्रज्ञान.
त्याच्यामुळे आपल्याला त्या पद्धतीने करायचं. आणि तुम्ही घरगुती करू शकता, म्हणजे GI मध्ये काय नाही, बांबू, PVC, UPVC pipe मध्ये तुम्ही करू शकता घरगुती लेवल.
हम्म. ते ट्रे ह्याच्यामध्ये अजून जास्त ट्रे टाकू शकतो का आपण?
नाही, एवढी हाईट त्याला लागतेच, कारण हा फॉगर आणि एवढी अर्धा इंच ते कव्हर होत.
हा हा. हम्म. हा, अर्धा इंच, बरोबर बरोबर.
आणि हे जर चोक झालं तर पाणी वाढू शकतो, किती किती पण वाढू शकतो.
आणि ह्याच्यावर तुम्ही वाढू शकता अजून किती पण वाढू शकता नाही?
त्याच्यामुळे त्या पद्धतीने.
तर शेतकऱ्यांना तुम्ही पाहू शकता की चारा टंचाई प्रचंड प्रमाणात वाढलेली आहे. चाऱ्याकरता बाहेर जर विकतचा चारा घ्यायचा म्हटल्यानंतर प्रचंड खर्च येतोय, त्यामुळे दुग्ध व्यवसाय लोकांना परवडेनासा झालेला आहे. पण इतकं आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून यांनी या ठिकाणी चाऱ्याचं नियोजन केलेलं आहे. एक नंबर चाऱ्याचं नियोजन केलेलं आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. तर धन्यवाद.
ओके.